नमस्कार, मी सविता पाटील. तर बघा, आज कालचे पापड मी आज जमा करते, कारण त्याचं कारण असं होतं की काल बरं वाटत नव्हतं, दवाखान्यात जायचं होतं आणि रात्री खूप उशिरा आली मी दवाखान्यामधून. पूजाला बरं वाटत नव्हतं तर पूजाला दवाखान्यात घेऊन गेलेली होती मी आणि रात्री दहा वाजायला दहा वाजेपर्यंत आली. मग एवढ्या रात्री कुठे पापड भरायचे म्हणून आज सकाळी भरते. रोजची अशी धावपळ असते, कारण पापड उद्योग असल्यामुळे थोडीशी धावपळ होतेच माझी. पण एवढ्या भर उन्हामध्ये घरी न बसता काहीतरी उद्योग करायचा असं मी ठाम निर्णय घेतलेला होता आणि तो निर्णय माझा सक्सेस झाला आज. तर रोज मी माझ्याजवळ म्हणजे बाहेरच्या चार ते पाच महिला आणि आम्ही घरचे तीन ते चार असे आम्ही सात ते आठ जण मिळून असा उद्योग सुरू केलेला आहे. तुम्ही बघू शकता शेतामध्ये बिलकुल पाणी नाही, पूर्ण ड्राय एरिया झालेला आहे यावर्षी, प्यायलासुद्धा पाणी नाही शेतामध्ये. अशा परिस्थितीमध्ये मी पापड उद्योग सुरू केलेला आहे आणि माझ्या पापडला खूप मागणी आहे. मुंबई पुण्यावरून तर बाहेर विदेशमधून सुद्धा मला कॉल येत आहेत, पण मी विदेशमध्ये तर नाही देऊ शकत, पण मी मुंबई पुण्यापर्यंत देऊ शकते. आणि रोजचे माझे पार्सल असतात, तीन ते चार पार्सल पुण्याचे, तीन ते चार पार्सल मुंबईचे, औरंगाबादचे असे रोजचे असतात. तर खूप छान ग्रो झाला माझा पापड उद्योग आणि खूप छान ग्रो झाला माझा पापड उद्योग. तोही मला खूप आनंद वाटतो की मी काही ना काही करू शकले बा. आणि दुसरा आनंद असा आहे की ज्या महिला घरी बसलेल्या आहेत त्या महिलांनासुद्धा मी उद्योग उद्योग दिला, दोन पैसे त्यांना पण भेटत आहेत, मलाही भेटत आहेत. याच्यात मला मला अजून खूप आनंद वाटतो आहे की मी काही ना काही करू शकते बा असं. आणि याच्यामध्ये मला माझ्या मिस्टरांची खूप साथ आहे. मी जेवढे पापड केले तेवढे मार्केटिंग ते बघतात माझी. तर अशी साथ जर प्रत्येक पुरुष आणि महिलाला जर दिली तर कुठलीही महिला कुठलाही व्यवसाय करू शकते, फक्त घरच्यांची साथ पाहिजे तिला. आणि मला माझ्या मिस्टरांची साथ असल्यामुळे मी हा उद्योग खूप छान ग्रो केला. आणि अजून दोन वर्षामध्ये आज पाच ते सहा महिला आहेत माझ्या हाताखाली, तर अजून दोन वर्षामध्ये भविष्यात असं मला वाटतं आहे की दहा पंधरा महिलांना मी रोजगार देऊ शकते. तर आजचा छोटासा व्हिडिओ बनवला आनंदासाठी, खूप आनंद झाला होता मला आणि तो माझा आनंद तुमच्यासोबत मला शेअर करायचा होता. तर थोडासा छोटासा व्हिडिओ बनवते मी आज. तर कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये नक्कीच सांगा. आणि तुम्ही जर माझ्या चॅनलला नवीन असाल तर माझं चॅनल लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलला सपोर्ट करा. धन्यवाद.